नमस्कार, स्वाभिमानी टीव्ही न्यूज चॅनलच्या बातमीपत्रात आपलं स्वागत. सप्तशृंगी गडावरील दुकानदारांना समज द्या, भ्रष्टाचार निर्मूलन समितीचे जिल्हा प्रशासनाला निवेदन. श्री सप्तशृंगी माता वणी गडावर भाविक आणि महिला लोकप्रतिनिधींवर येथील दुकानदारांकडून दमदाटी व अरेरावीची भाषा केली जाते. दरम्यान ही वागणूक योग्य नसून देवाच्या दर्शनासाठी आलेल्या भाविक भक्तांसोबत दुकानदाराने समन्वयाने संवाद साधावा. मात्र हे दुकानदार उर्मटपणे भाविकांबरोबर संवाद साधतात. यामुळे भाविकांमध्ये संतापाची लाट निर्माण झालेली आहे. दरम्यान या दुकानदारांचा बंदोबस्त करण्यात यावा, शिवाय त्यांना योग्य संवाद साधण्याच्या सूचना देण्यात यावा, अशी मागणी भारतीय भ्रष्टाचार निर्मूलन संघर्ष समितीने केली असून त्या संदर्भात आज रोजी जिल्हा प्रशासनाला निवेदन देण्यात आले. दरम्यान निवेदन देण्यासाठी अखिल भारतीय भ्रष्टाचार निर्मूलन समितीचे पदाधिकारी उपस्थित होते.
कोजागिरी पौर्णिमानिमित्त गडावर पदयात्री मोठ्या संख्येने हजर होतात. तसेच शहादा येथील श्री सप्तशृंगी माता पदयात्रा मंडळ शहादा तिखोरा येथील कांतीलाल भाई म्हणून 10 दिवस आधी जाऊन गडावरील अभिषेक प्रसाद भांडार दुकान क्रमांक 4 यांचे मालक प्रशांत सरदेसाई व धनश्री सरदेसाई यांच्याकडे ॲडव्हान्स पैसे देऊन अर्धे सेड त्यांनी बुक केलेले होते. त्यानुसार 5 तारखेला म्हणजेच कोजागिरीच्या आदल्या दिवशी संध्याकाळी त्यांनी ते सेड ताब्यात घेतले. सेड ताब्यात घेतल्यानंतर या लोकांनी 60 लोकांचे पैसे जमा केलेले होते, पण एकंदरीत फक्त 40 लोक यांचे हजर झाले तिथं. ते सेड ताब्यात घेतल्यानंतर साधारण 8-8:30 वाजेच्या सुमारास बाहेर पावसाचे वातावरण झाले व पाऊस सुरू झाला. पाऊस सुरू झाल्यानंतर हे दुकान मालक म्हणजेच धनश्री सरदेसाई यांनी दुसऱ्या भाविकांकडनं 200-200 रुपये घेऊन त्यांना मध्ये सेडमध्ये प्रवेश द्यायला सुरुवात केली. एकंदरीत गर्दी बरीच वाढली. गर्दी वाढल्यामुळे त्यांनी टॉयलेटला पण कुलूप लावलं, येण्या जाण्याचा रस्ताही बंद झाला. अशातच 2 आदिवासी महिला की ज्यांची परिस्थिती अगदी नाजूक होती त्या तिथं आल्या. धनश्री सरदेसाई या त्यांच्याकडनंही पैशांची मागणी करू लागल्या, पण तेथे तिखोऱ्या पद यात्रेच्या दिंडीत माजी पंचायत समिती सदस्य सौ मनीषा अनिल देसले याही कासाऱ्यावरून त्यांच्या दिंडीत सामील झालेल्या होत्या. मनीषा देसले यांनी त्या दुकान मालकींना सांगितलं की आपण या गरीब लोकांकडनं पैसे घेऊ नका आणि त्या महिलांनाही सांगितलं की यांना पैसे देऊ नका, ऑलरेडी आमची संख्या कमी आहे, तुम्ही आमच्या याच्यात राहू शकता. त्या कारणावरून धनश्री सरदेसाई यांनी खूप मोठी अरेरावीची भाषा करून मनीषा अनिल देसले यांना भर पावसात रात्री 11 वाजता त्यांच्या अंगावर बॅग फेकून, पैसे फेकून त्यांना तिथून दुकानाच्या बाहेर काढले. या दमदाटी, अरेरावीची भाषा हा प्रकार खूप आणि ऑलरेडी त्यांचे दुकान हे फॉरेस्ट डिपार्टमेंटच्या अतिक्रमणात आहे, म्हणजे अतिक्रमण करून ते लोक तिथं राहत आहेत. त्यांच्याकडे कुठल्याही प्रकारचं रजिस्ट्रेशन नाही, पार्किंगची व्यवस्था नाही, पार्किंगचा रजिस्ट्रेशन नंबर नाही. अशा याच्यात त्यांनी रात्री 11 वाजता एका महिलेने दुसऱ्या महिलेला भर पावसात बाहेर काढले. याबाबतीत आम्ही धुळे जिल्हा अधिकारी कार्यालय येथे निवेदन देण्यासाठी आलो होतो.